तुम्ही कधी विचार केलाय का की कुठलाही मोठा कार्यक्रम असो, मग ते सेलिब्रिटींचं आगमन, नेत्यांचं स्वागत किंवा Film Award Show, तिथे नेहमी रेड कार्पेटच का अंथरतात, इतर रंगाचं का नाही? चला जाणून घेऊयात. खरं तर रेड कार्पेट अंथरण्यामागचा इतिहास खूप जुना आणि रोचक आहे. पहिल्यांदा रेड कार्पेटचा उल्लेख इसवी सन पूर्व 458 मधील एका ग्रीक नाटकात सापडतो, जिथं राजाच्या स्वागतासाठी लाल गालिचा अंथरला गेला होता. त्या काळी लाल रंग सन्मान, प्रतिष्ठा आणि सामर्थ्याचं प्रतीक मानला जायचा. त्यामुळे राजे महाराजे आणि मान्यवरांचं स्वागत लाल गालिच्यावरून केलं जायचं. पुढे ही परंपरा जगभर पसरली. 1821 साली अमेरिकेत राष्ट्राध्यक्ष जेम्स मोनरो यांच्या स्वागतासाठी पहिल्यांदा अधिकृतरित्या रेड कार्पेट वापरला गेला. त्यानंतर 1920च्या दशकात हॉलिवूडमधील फिल्म प्रीमियर आणि फॅशन इव्हेंट्समुळे रेड कार्पेट ग्लॅमर, प्रतिष्ठा आणि सेलिब्रिटी कल्चरचं प्रतीक बनला. भारतातही 1911 साली दिल्ली दरबारात किंग जॉर्ज पंचम यांच्या स्वागतासाठी लाल गालिचा अंथरला गेला आणि तिथून ही परंपरा आपल्या देशात आली. लाल रंग हा नेहमीच श्रीमंती आणि ऐश्वर्याचा चिन्ह राहिलाय. जसं सोनार दागिने लाल कापडात ठेवतो किंवा लाल पोटली म्हणजेच काहीतरी मौल्यवान असं मानलं जातं, आजही जेव्हा एखादा मान्यवर विमानातून उतरतो तेव्हा त्याच्या पायाखाली रेड कार्पेट अंथरलेला असतो, कारण red carpet म्हणजेच आदर, प्रतिष्ठा आणि सन्मानाचं प्रतीक मानलं जातं. तुम्हाला याबद्दल माहिती होतं का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी लोकमत फिल्मीला फॉलो करायला विसरू नका.